ajitpawar धमकी बहाद्दर, रोज उठून दहा लोकांना धमक्या देतात, संजय राऊतांचा बाण, मोदी शहांवरही जोरदार टीका. अजित पवारांची ख्याती सध्या धमकी बहाद्दर अशी झालेली आहे. रोज उठून ते सध्या मतदारसंघात दहा लोकांना धमक्या देतात, अशी जोरदार टीका शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी ajitpawar यांच्यावर केली. तसेच संजय राऊत यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्यावरही निशाणा साधलाय. नाशिक येथे पत्रकारांशी प-, संवाद साधताना ते म्हणत होते. संजय राऊत म्हणाले की नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांना महाराष्ट्राचे तुकडे करायचे आहेत. त्यांना दोन्ही पक्ष फोडले, त्यांना मोठी किंमत मोजावी लागेल, महाराष्ट्र त्यांना कधीही माफ करणार नाही. एवढं खोटं बोलणारा पंतप्रधान बघितला नाही. त्यासाठी ऑलिम्पिकमध्ये एखादा खेळ बघावा लागेल. दिवा विझतो तसा तो मोठा होतो, तसे पंतप्रधान आहेत. मोदींना माझा सवाल आहे, तुम्ही आमचे बारा लोक घेतले आहेत, ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत, त्यांच्यावर कारवाई करा. मोदी यांची भ्रष्टाचार विरोधीची बॉम्ब नसून पोकळ बांग आहे. सगळे भ्रष्टाचारी आपल्या मांडीवर घेऊन मोदी भ्रष्टाचार विरोधी लढाई करत आहेत. मोदींनी आधी ajitpawar यांच्यावर कारवाई करावी, जशी तुम्ही अशी टीका संजय राऊत यांनी केलेली आहे. तुम्ही अपघातानं मोठे झालेले नेते आहात, महाराष्ट्राच्या जडणघडणीत त्यांचं योगदान काय आहे, असा सवालही संजय राऊत यांनी के उपस्थित केलेला आहे. ajitpawar यांनी दोन हजार एकोणीस साली शरद पवारांनी सांगितलं होतं, म्हणूनच भाजपसोबत गेलो असं म्हटलेलं आहे. यावर संजय राऊत यांना विचारलं असं ते म्हणाले, हे अजून किती वेळा बोलणार, गुळगुळीत झालंय ते, आता आता दुसरं काहीतरी बोला, धमकी वगैरे द्या. अजित पवारांची ख्याती सध्या धमकी बहाद्दर अशी झालेली आहे. रोज उठून ते सध्या मतदारसंघात दहा लोकांना धमक्या देतात, असं हे असं वैचारिक वक्तव्य तुम्हाला शोभत नाहीत, अशी टीका त्यांनी ajitpawar यांच्यावर केलेली आहे.
बघा, मोदींवरती विश्वास ठेवू नका, मी वारंवार सांगतो. मोदी या दिवा विझताना मोठा होतो तसं मोदी चार जूनला मोदी देशाच्या राजकारणात नसतो. मोदी यांच्यासारखा धादांत खोटं बोलणारा राजकारणी देशात कधी नाही. तुम्ही आमच्या नादी लागत असं म्हणतो, मी उलट सांगतो, तुमच्या नादाला लागणार की तुम्ही मोठे नाही, तुम्ही अपघातानं मोठे झालेलं नेतृत्व. या महाराष्ट्राच्या जडणघडणीत तुमचा आणि तुमच्या पक्षाचा अजिबात योगदान नाही आहे. जे योगदान महाराष्ट्रात शरद पवारांचं आणि बाळासाहेब ठाकरेंचं आहे, वसंतदादा पाटील, यशवंतराव चव्हाणांचं आहे, तुमच्या पक्षाचं आणि तुमच्या नेतृत्वाचं योगदान महाराष्ट्राच्या जडणघडणीत दाखवा. तुम्ही फक्त कारस्थानं कप्त केलेल्या लोकांचे पक्ष आणि घरं फोडणं हे तुमचं राजकारण आहे आणि devendrafadnavis यांचं राजकारण भविष्यात फार काळ चालेल असं वाटत नाही. फडणवीस हा जर भारतीय जनता पक्षाचा चेहरा असेल तर भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रात आणि देशात भविष्य नाही, हे मी तोंडावर सांगतोय, मी घाबरत नाही. काय करणार तुम्ही? एजन्सी लावणार ना माझ्या मागे? लावा.
आणि मी म्हणतोय आमच्या नादाला लागू नका, तुमच्या नादाला लागण्याचे प्रश्नच येत नाही. त्याच्यावर किती वेळ बोलणार ajitpawar? हे गुळगुळीत झालंय म्हणावं आता, दुसरं काहीतरी बोला, धमकी बिमकी द्या. अजित पवारांची ख्याती सध्या धमकी बहादर म्हणून आहे. रोज उठून ते दहा लोकांना धमक्या देतात मतदारसंघात, धमक्या द्या, हे आता वैचारिक विधानं करू नका, तुम्हाला शोभत नाही.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.